हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. खूप चर्चा चालू झाली आहे आता सगळीकडे तोच विषय आहे पुण्यामध्ये. पुणे हादरलं, पुणे हादरलं. काय हादरलं पुणे? काय हादरलं पुणे? वकील पण त्या दत्ता गाडेच्याच बाजूने बोलतोय. ती मुलगी काय बोलतच नाही आहे. तिची पण विचार घ्या ना, तिच्या मनात काय चालू ते बघा ना. एकाच बाजूची तुम्ही बाजूने बोलता. ती मुलगी काय म्हणते, काय सत्य आहे, काय खरं नाही ते तर कळू द्या ना. पब्लिकपर्यंत पोहोचू द्या ना नक्की काय आहे ते. जर पुण्यासारख्या शहरामध्ये अशा घटना घडत असतील, पुण्याचं नाव खराब होतं ना. ज्या पुण्यामध्ये आपण राहतो जर त्या सिटीचं नाव खराब होतं, जेव्हा आपण बाहेर गावाला जातो, तुम्ही कुठं राहता हो? आम्ही पुण्यात राहतो. तेच का पुणे? त्या पुण्यासारख्या शहरामध्ये गजबजलेल्या ठिकाणी स्त्रियांवर अत्याचार होतात शिवशाही बसमध्ये, त्या पुण्यात राहता तुम्ही, असं लोक म्हणणार आम्हाला, म्हणणार का नाही? विनाकारण हे लोक असं वागतात आणि हे पुण्याचं नाव बदनाम करायला लागलेत विनाकारण, आणि सर्व लोकांना त्रास. त्यांच्या नोकऱ्या काय जातात ते पण बरोबर आहे, त्यांचं पण चुकतं आहे. जेव्हाची तेव्हा बघायला पाहिजे. हां, बिघडलेल्या बसेस तिथं उचलल्या पाहिजे, कारण तिथं चालत होते तसे धंदे, म्हणून ती बस उचलली नाही. नाही तर एवढ्या दिवस बिघडलेली बस ठेवतेच कोण तिथं? काळा कारभार त्यांचा चालू होता त्या बसमध्ये. एवढं सगळं सामान सापडलं त्या बसमध्ये, काहीतरी काय म्हणतात त्याला, विचित्र काहीतरी प्रकार घडत होते तिथं. आणि एवढ्या अशा घाणेरड्या वस्तू जर सापडत असतील बसमध्ये तर काय म्हणावं मग? ही अंधा कानून है, सगळं अंधा कानून आहे हो. वकील काय म्हणतोय, हे दोघं एकमेकाला ओळखतात, त्या दत्ता गाडेने त्या पोरीला पैसे दिले होते, तो असं असं सांगतो, तसं सांगतो. ह्या सगळ्यांना जर तरच्या गोष्टी आहेत. समोरासमोर जेव्हा येतील दोघं तेव्हा खरं खरं कारण कळेल. उगी त्याच्या बाजूनी ह्याच्या बाजूनी आपण बोलून काही उपयोग नाही या. पण जे घडलं ते केस केलेले आहे, जे सगळं उघडपणे आहे. तो बोंबलत फिरत होता, हो मी गुन्हा केला आहे, मला पश्चाताप होतोय आणि मी सरेंडर करणार आहे. मग का म्हणतोय असं तो? जर तो गुन्हेगारी नाही, त्याची बायको काय म्हणती, माझा नवरा नाही, माझा नवरा अगोदर गेलाच नाही गाडीमध्ये पुढं, CCTVमध्ये ती मुलगी पुढं गेली, मुलीला गाडीमध्ये बसायचं होतं, मग मुलगीच पुढं जाणार ना, तर मुलगा कशाला जातोय पुढं, तिलाच पुढं पाठवणार ना. जर त्या मुलाला त्या मुलीसोबत असा अत्याचार करायचा होता, मुलीलाच पुढं पाठवणार. त्या जर मुलीला माहीत असतं ह्या बसमध्ये असा घाणेरड्या प्रकारचा, तर ही बस एवढी घाण आहे, ती गेलीच नसती बसमध्ये. काही काही बोलतात लोक. मग तो मागून जाणार, अगोदर कसं जाणार तो पुढं?
तिला गाडीमध्ये बसत होतं म्हणून ती जाणार. मग ती गाडीमध्ये चढल्यावर बरोबर हा मागणं गेला आणि ओरडली पण असेल ती, सोडा म्हणले असेल, आवाज गेला नसेल बाहेर, धमकी दिली असेल, अनेक प्रकार आत घडला असेल, कोणाला माहिती आहे. त्या गाडीमध्ये दोघाशिवाय कोणी नव्हतं, त्याच्यामुळं तिसऱ्या व्यक्तीनी काहीही बडबड करू नये. जे सत्य आहे ते सत्य पुढं येणार एक दिवस, पण त्याला अवधी लागणार, त्याला वेळ लागणार. तोपर्यंत इकडं पुण्याचं नाव पूर्ण खराब झालेलं असणार. वकील एक काय म्हणते, त्याची बायको एक काय म्हणते, त्याची आई काय म्हणती, सगळे ते दत्ता गाडीच्याच बाजूने बोलतात. त्या मुलीच्या बाजूने पण कोणीतरी बोला, तिच्या आईवडिलांना विचारा, तिला विचारा काय सत्य आहे ते. खरी तुमची ओळख आहे का? खरी तू तिच्यावर गेली का? खरं तुमच्या संगनमताने हे झाले का? संगनमताने झालं तर पोलीस केस कशाला केली बाई? संगनमताने झालं तर तू का लपला बाबा? संगनमत झालं तर तू का बोंबलत हिंडत होता? मी सरेंडर करणार, मी चूक केली. घाबरलो तर जे सत्य आहे ते सांगितलं तर कोणच काय करणार नव्हतं. का पोलिसांना 8 तुकड्या पोलिसांचे घेऊन तुला शोध लागला? आणि त्यांना पण जीव आहे पोलिसांना, तेवढीच कामं नाही तुम्हाला. इकडं देशात आपल्या महाराष्ट्रात किती काय काय चालते ते बघावं लागतं. तुमच्या एकट्याच्याच मागं पळावं का कुत्र्यावानी? काय लोक काहीही बरगळत, काहीही बरगळतात. आई म्हणती बाई CC कॅमेऱ्यामध्ये असं दिसलं, CC कॅमेऱ्यामध्ये तसं दिसलं. काय दिसलं बाई? तू बघितली का? तिथं होती का CC कॅमेऱ्यामध्ये? माहिती आहे का तुम्हाला काय दिसलं CC कॅमेऱ्यामध्ये? दोघं चालताना दिसले. त्यांनी काय बोललं ऐकू आलं का तुम्हाला? चालताना तर दिसले दोघं, दिसले का नाही? पण सोबत होते ना. मग आता डॉक्टर जर चेक केले आणि डॉक्टरने जर खरं सगळं उकळून काढलं, खरं निघालं तर मग काय करणार आहे तुम्ही? डॉक्टर होणार, सगळं चेकअप होणार तुमचं. मग डॉक्टरने सांगणार जे खरं आहे ते डॉक्टर सांगणारच. डॉक्टरांच्यासुद्धा तुम्ही जर केसला तुम्ही डॉक्टरांच्या चौकशीला जरीसुद्धा ते सगळं आलं रिपोर्ट, त्यालासुद्धा खोटं जर मांडला तुम्ही तर का उपयोग आहे? असं घडतंसुद्धा. आता बघा सोशल मीडिया अशी आहे, सोशल मीडियावर काही बायका तुम्हाला सांगते समाजसेविका म्हणून <coughs> नुसतं ना नावाला येतात आणि उगी स्त्रियांची बदनामी करतात. अरे ज्या समाजसेविका आहे तुम्ही, जर समाजसेविकाचं काम करताय तर स्त्रियांबद्दल तुम्ही आवाज उठा, स्त्रियांना मदत करा. जर त्यांच्यामध्ये काय भांडणं बिंडणं चालायचं तुम्ही ते मिटवा, त्यांच्यात एकोपा आणा. हे सगळं सोडल्यात. समाजसेविकाचं काय काम असतं? समाजसेविका कशासाठी असती? समाज सुधरवण्यासाठी असती, समाजाची सेवा करण्यासाठी असती. जर समाजसेविकाचं जर दुसऱ्या स्त्रियाला, तिसऱ्या स्त्रियाला, जर स्त्री असू स्त्रीलाच तुम्ही रोज असं जर भांडता किंवा काय काय म्हणता, कमेंट करता, मला कोणी काही माहीत नाही. फक्त मला दिसल्या कम्युनिटी दिसली, त्या कम्युनिटीचं मी प्रश्न केला, उत्तर केलं. ते कोणाला केले काय काय मला माहीत नाही.
मला तसलं काही बी माहीत नाही आहे. पण जे आपण एक यूट्यूबर आहे, मी पण एक यूट्यूबर आहे. मला जे कम्युनिटी दिसते, जे लोकांचे दिसतात, आता दत्ता गाडेचं दिसलं, मी बोलले त्याच्याविषयी. अजून दिसलं ते कुठं काय चाललेलं, मी बोलले त्याच्याविषयी. मी ह्याच्याविषयी बोलते फक्त. पण मग त्यांचे नावं पण माहीत नाही, ते कोण आहे ते बी माहीत नाही. पण मी काय म्हणते, एक समाजसेविकाचं काय काम असतं? हो भाऊ, तुमचं काय जर काय चाललेलं असेल ते मिटवायचं, ते सोडवायचं, त्यांचे ते कोपाकणाचं, त्यांचे गैरसमज दूर करायचे, हे त्यांचं काम असतं. वाढवायचं काम नसतं. <clears throat> तुम्ही जर त्यांच्याविषयी जर असे वाईट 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 काय बोलत असाल लोकांना, कसं सुधारणार समाज? आणि तुम्ही कसं समाजसेविका म्हणता स्वतःला? समाजसेविका अशी असती? समाजसेविकाचा अर्थ म्हणजे समाजाला सुधारायचा, समाजामध्ये बायकांचे जे संकट असतात दूर करायचे किंवा त्यांचे काय प्रश्न असतात ते सोडवायचे असतात, है ना? काय चाललंय काय नाही, सोशल मीडिया की दे ढापायचं, दे टाकायचं काय पण, दे टाकायचं काय पण. एका स्त्रीबद्दल किती ते सोशल मीडियावर चालले. ही एक ही बाई ह्या बाईला काय तर म्हणते, ती बाई त्या काय तर म्हणते. काय चाललंय तुमचं? कशासाठी? आपलं आपलं स्वतःचं टाका ना काहीतरी. तुमच्याकडून काहीतरी शिकायला पाहिजे ना लोकांनी. काहीतरी चांगल्या गोष्टी सांगा. फक्त तुम्ही एकमेकाविषयी बोलता, बाकीचं काहीच बोलत नाही. समाजामध्ये कसे आपल्याला भांडणं थांबवायची, समाजामध्ये स्त्रियांवर अत्याचार होतात ते कसे थांबल्या पाहिजे, आपण काहीतरी प्रयत्न केला पाहिजे, केला पाहिजे का नाही आपण काहीतरी प्रयत्न असं समाजासाठी? काही असं दत्ता गाडेसारखे पोरं येऊन आपल्या पोरींना त्रास देऊ द्या. आज ही झाली, उद्या ती, उद्या ती, असंच होणार. आपलेसुद्धा त्या जागी आपल्या पोरी ठेवून बघा काय होईल. हे सगळं बघायचं सोडून काही नाही. हिने अशी म्हणली, तिने तशी म्हणली, हिने अशी केली, तिने तशी, तिचं हे, तिचं ते. अरे रे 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 रे, <clears throat> दुसरं काही नाही. यूट्यूबवर तेच तेच, फिरून फिरून तेच, फिरून फिरून तेच. तू अशी तू तशी, तू अशी तू तशी. समाजसेविका म्हणजे एकमेकीला चांगल्या गोष्टी शिकवा, चांगल्या, तुमचं पण नाव चांगलं होईल. काहीतरी त्यांना नावं टाकायची, त्या नावाने बोलत राहायचं. ते कोण बायका मला माहीत पण नाही, कोणाला कोण काय म्हणते, कोणाला काय म्हणते. का बरं तुम्ही तसं करता? द्या ना विषय सोडून <clears throat> आणि काय असेल ते मिटवून घ्या. उगीच कोणाच्या कशाला मागं लागायचं? 10-15 बायका एकाच बाईच्या मागं लागायच्या, हे तुम्हाला बरं वाटते का? आणि तोच विषय 10 वर्ष झालं तोच विषय चालला आहे, दुसरा विषयच नाही यांना. आपल्या देशात काय चाललं आहे, काय प्रॉब्लेम चालला आहे? हां, आमच्यासारखे स्त्रिया असते तर, आमच्यासारखे स्त्रिया तुम्हाला जर तुम्ही समाजसेविका आहे, तुम्हाला मदत मागितली तर तुमच्याकडनं ही अपेक्षा तर कसं व्हायचं? आमचे प्रॉब्लेम असेल, आम्हाला पण काही ठिकाणी न्याय मिळत नाही, तर आम्ही काय करणार? स्त्रियांजवळच येणार. ज्या तुम्ही समाजसेविका बनल्यात, आम्ही तुमच्याकडेच येणार ना, कारण ही समाजसेविका आहे, समाजासाठी एवढं करते म्हणजे आमच्यासाठी करू शकत नाही? एक स्त्री एक स्त्रीसाठी करू शकते एवढं. ते सोडलं आणि दुसरंच करायला लागलं तुम्ही.
स्त्रियांवर अत्याचार होते का होतात? मीटिंग घ्या तुम्ही, काहीतरी चर्चा करा, काहीतरी नवीन उद्योग चालू करा स्त्रियांसाठी, त्यांच्यासाठी काहीतरी छान छान उपक्रम राबवा, आहे की नाही? छान छान त्यांना माहिती द्या, कार्यक्रम घ्या, सगळ्यांना एकत्र करा, सगळ्यांना बोलवा तुम्ही. हे सुचत नाही तुम्हाला. हेच करीन मी, तसं करीन मी, असं कोण कुणाचं काय करते? कुणाला तेच धंदा आहे का? कामधंदे नाही दुसरे? तेच मी अशी करीन आणि मी तशी करीन, मी असं केली, मी तसं केली, मी एकेकाचं बघीन, मी असं करीन. काय बघतंय कोण कुणाचं? अरे माणूस आज आहे तर उद्या नाही आहे. इतके बेकार दिवस यायला लागलेत लोकांना. कशाला उगी भांडत बसलाय तुम्ही सोशल मीडियावर? काय तुम्ही दाखवताय? तुमचा रुबाब दाखवताय. काय चाललंय आपल्या महाराष्ट्रामध्ये? ही केस बघा कशी झाली. मस्तपैकी स्त्रियांना जमा करा, काहीतरी छान उपक्रम करा, काहीतरी संदेश द्या लोकांना चांगले. कंटाळा आलाय मला तर तुमचं ऐकून ऐकूनच. ते नावं काय तसली टोपणमध्ये मला खरं माहीत नाही कोण कुणाला काय म्हणते, मला अजूनसुद्धा माहीत नाही. मी दिसली एक वाटलं मला बोलावं म्हणून बोलले की तुमचं काम आहे सुधरवायचं महाराष्ट्राला, स्त्रियांना मदत करणे, स्त्रियांना सांभाळणे, सांभाळणे म्हणजे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करणे. चला बाय.